आता एक महत्त्वाची बातमी. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार असलेले विलास भुमरे यांची प्रकृती बिघडलेली आहे. विलास भुमरे हे पहाटे पाच वाजता पाचोड येथील त्यांच्या राहत्या घरी भोवळ आल्याने जमिनीवरती कोसळले. त्यामुळे भुमरे यांना चार ठिकाणी फ्रॅक्चर झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. भुमरे यांच्यावरती सध्या छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून थोड्याच वेळात त्यांच्यावरती शस्त्रक्रिया पार पडणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण विधानसभा मतदारसंघातून गेल्या पंधरा दिवसांपासून त्यांचा रात्रंदिवस प्रचार सुरू आहे. विलास भुमरे हे खासदार आणि माजी पालकमंत्री संदीपान भुमरे यांचे पुत्र आहेत. दरम्यान हॉस्पिटलमध्ये कार्यकर्त्यांनी गर्दी करू नये असं आवाहन त्यांच्या बंधूंनी केलं आहे. याबाबतची अधिक माहिती आम्ही तुम्हाला देतच राहू, पण त्यासाठी सकाळ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.